सुशांत पालवे. नितीन कांबळे कोल्हापूर जिल्हा लाल कस्टून, सुशांत पालवे सोलापूर जिल्हा ब्ल्यू कस्टून. फायनलची कुस्ती ग्रीको रोमन सत्याहत्तर किलो.
आणि सत्तर किलो फायनल निखिल कदम पुणे जिल्हा आणि निलेश रुगडे कोल्हापूर जिल्हा. सत्तर किलो फायनल कुस्ती याच्यानंतर होणार.
हॅलो, पन्नास किलो महिला सेमीफायनल ज्ञानेश्वरी पानगुडे पुणे शहर, आयशा शेख अहमदनगर, प्रतिमा पवार कोल्हापूर जिल्हा, आर्या पाटील कोल्हापूर शहर. यानंतर शहात्तर किलो महिला सेमीफायनल अंकिता फादले कोल्हापूर शहर, रेड कास्टूम, प्रतीक्षा बांगडी सांगली जिल्हा, ब्ल्यू कास्टूम.
हॅलो, हा.
पहिले पन्नास किलोची कुस्ती होईल.
नाही, मी बोललो काही.
पन्नास किलो.
फोन कर मग त्याला.
ज्ञानेश्वरी पायगुडे पहिला पुकार, आयशा शेख अहमदनगर पहिला पुकार.
असं कसं काय?
सेमीफायनलच्या बाउट आहेत, लवकर या भावांनो.
नितीन कांबळे, कोल्हापूर जिल्हा प्रथम आलेले आहेत.